नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. शिवजयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यावर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. सकाळी पारंपरिक शिवजन्मोत्सव सोहळा पार पडला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी भारताचा आत्माभिमान जागृत केलाय, म्हणून आपण त्यांना जाणता राजा म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजयंती महोत्सव समिती सातारा राजधानीच्या वतीने 3 दिवस कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शिवसाहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी शिवेंद्रसिंह राजे बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास, त्यांचे सरदार, शिलेदार यांचा आपल्याला माहीत नसलेला इतिहास समाजापुढे आला पाहिजे. खरा इतिहास प्रत्येकाला समजला पाहिजे. या उद्देशाने आपण एक दिवसाचे शिवसाहित्य संमेलन साताऱ्यात भरवले. केवळ आजच नव्हे तर छत्रपतींच्या इतिहासाला सातत्याने उजाळा मिळण्यासाठी शिवसाहित्य संमेलन दरवर्षी घेतलं जाईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील रोपवेची कामं करण्यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. राज्य सरकारमार्फत 16 आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण मार्फत 29 अशी एकूण 45 रोपवेची कामं हाती घेण्यास या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. ही रोपवेची कामं करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यंत्रणेला 30 वर्षांच्या भाडेपट्ट्यावर जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यावरून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर निशाणा साधलाय. अलीकडच्या चेंगराचेंगरीच्या घटनांचा उल्लेख करून ममतांनी महाकुंभला मृत्युकुंभ म्हटलंय. व्हीआयपींना विशेष सुविधा दिल्या जात आहेत, पण गरिबांना त्यापासून वंचित ठेवलं जात आहे, असा आरोपही ममता बॅनर्जी यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी गणेश नाईक यांचे पुत्र संदीप नाईक यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर संदीप नाईक यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत बेलापूर विधानसभा निवडणूक लढवली. मात्र संदीप नाईक यांना पराभव पत्करावा लागला. संदीप नाईक यांच्यासोबत भाजप सोडलेल्या समर्थक नगरसेवकांनी रात्री उशिरा भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे आता संदीप नाईक पुन्हा भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाली असून त्यांच्या जागी धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश अपर मुख्य सचिव व्ही राधा यांच्या सहीने काल काढण्यात आलेत. दरम्यान शीतल तेली उगले यांची नियुक्ती प्रतीक्षेत असल्याचं सांगण्यात आलंय.
मुख्य निवडणूक आयुक्तांच्या विद्यमान नियुक्ती प्रक्रियेला न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं असतानाही केंद्र सरकारने सोमवारी मध्यरात्री त्या पदावर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती केली. हा निर्णय अवमानकारक व अनादर करणारा आहे, अशी टीका लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. मुंबई क्रिकेट संघाचे माजी कर्णधार मिलिंद रेगे यांचं वयाच्या 76व्या वर्षी निधन झालंय. मुंबई क्रिकेट संघटनेत त्यांनी निवड समिती सदस्य, मार्गदर्शकासह अनेक भूमिका पार पाडल्या होत्या. वानखेडे स्टेडियमच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त पार पडलेल्या सोहळ्यात MCA कडून या स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या पहिल्या प्रथम श्रेणी सामन्यात ते मुंबई संघाचे सदस्य होते. मुंबई क्रिकेट वर्तुळात त्यांच्या जाण्याने शोककळा पसरली आहे. मुंबई इंडियन्सने दुसऱ्या सामन्यात गुजरात जायंट्सवर 5 विकेट्सनी एकतर्फी विजय मिळवत WPL 2025 मध्ये विजयाचं खातं उघडलंय. या सामन्यात गुजरात जायंट्सने प्रथम फलंदाजी करताना हरलीन देवलच्या 32 धावांच्या जोरावर सर्वबाद 120 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात मुंबई इंडियन्स नॅट सिवर ब्रॅडच्या अर्धशतकाच्या जोरावर 16 ओव्हरमध्ये 122 धावा करत विजयावर शिक्कामोर्तब केला. हेमंत ढोबे दिग्दर्शित बहुप्रतीक्षित चित्रपट फर्स्ट क्लास दाभाडे जानेवारी महिन्यात प्रदर्शित झाला होता. दाभाडे कुटुंबियाची इरसाल गोष्ट प्रेक्षकांना भावल्याचं दिसून आलं. या चित्रपटाला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आता हा चित्रपट तुम्हाला प्राईम व्हिडिओ या OTT प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळणार आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.